रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील दापोले, वावे पोडगे, यशवंत खार, शेणवई, भातसही, महाळुंगे, खारगाव, शेडसही येथील कार्यकर्ते ग्रामस्थांनी एकत्र येत माजी जिल्हा परिषद सदस्य तथा ज्येष्ठ नेते श्री नंदू शेठ म्हात्रे यांच्या सुनबाई सौ शिवानी परेश म्हात्रे यांना नाव्हे पंचायत समिती गणातून उमेदवारी द्या अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी ग्रामस्थासह ज्येष्ठ तरुण कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री मधुकर पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी सुशिक्षित महिला असल्यामुळे गणाचा विकास हा निश्चित प्रमाणात होईल, त्याचप्रमाणे नंदूशेठ म्हात्रे असे अनुभवी नेत्यासोबत असल्यामुळे शंभर टक्के निवडून येतील असा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आला आहे. यावरती पाटील यांनी सर्व निर्णय खासदार तथा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या हातात आहेत, ते जे निर्णय घेतील त्यांच्याशी आपल्याला एकनिष्ठ राहायला लागेल असं सांगण्यात आलं आहे. आता खासदार तटकरे आपल्या या जुन्या सहकाऱ्यांना आणि त्यांच्या सूनबाईंना तिकीट देऊन उमेदवारी देणार का हे पाहणं देखील गरजेचं आहे. महासागर न्यूजसाठी दीप वायडेकर, रोहा.
अ, आमच्या शेजारी गावातील महिला उमेदवार सौ शिवानी शि- शिवानी परेश म्हात्रे यांना पंचायत समिती गणामधून उमेदवारी मिळावी यासाठी सर्वांची आमची मागणी आहे. परेश म्हात्रे ह्या विद्यमान उप उपसरपंच सानेगाव अ, यशवंतखार ग्रामपंचायतीचे परेश म्हात्रे यांच्या त्या पत्नी आहेत. त्यांचे त्या एक सुशिक्षित उमेदवार म्हणून पुढे अ, अ, निवडणुकीला सामोरे जातील आणि त्यांच्यामार्फत चांगल्या पद्धतीने आमच्या पंचायत समिती म- गणामध्ये विकास होईल अशी आमची सर्व युवकांची इच्छा आहे. तसेच अ, माजी जिल्हा परिषद सदस्य नंदुशेठ म्हात्रे यांच्या त्या सून आहेत. नंदुशेठ म्हात्रे म्हटले तर पश्चिम खोरा विभागातील दांडगा अनुभव असलेले, राजकारणात असू दे, सामाजिक क्षेत्रात असू दे, घरोघरी पोचलेला हा असा नेता त्यांच्या त्या सून असल्यामुळे त्यांच्या प- पाठीमागे समाजकार्याची तसेच अ, राजकारणाची जोड त्यांना मिळेल आणि त्यांचा अनुभव त्यांच्या पाठीशी उभा राहील, यासाठीही त्यांना त्यांचा फायदा बऱ्याच प्रमाणात होईल आणि त्या भरघोस मतांनी निवडून येतील अशी सर्व आमच्या पश्चिम खोऱ्यातल्या युवा कार्यकर्त्यांची इच्छा आहे. आणि आम्हाला ते ती आम्ही इच्छा आज सर्व अ, युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते घेऊन आपले अ, प- प्रदेश उपाध्यक्ष मान्य श्री अ, मधुकर शेठ पाटील यांच्याकडे गेलो होतो. त्यांनीही आमचं निवेदन स्वीकारलं आणि त्यांनी आम्हाला एक शब्द दिला की शेवटी इच्छुक उमेदवार हे सर्वच असतात आपल्या मतदारसंघामधून, पण पुढे आपले सर्वे सर्वा पक्षाचे सर्वे सर्व प्रदेशाध्यक्ष अ, रत्नागिरी अ, रायगड जिल्ह्याचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा जो स- हे जे शिक्कामोर्तब करतील त्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
उमेदवारी न दिल्यास आपली भूमिका काय असेल?
आता मी सांगितल्याप्रमाणे आपल्या पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब जे शेवटचा आदेश आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना देतील, ते कोणता जो कोणताही उमेदवार आम्हाला देतील तो आम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून कसे आणता येईल हे आम्ही सर्व कार्यकर्ते ठामपणे उभे राहू.